मानवी जीवन जगत असताना प्रत्येकाने मृत्यू लोकांमध्ये आपलं पहिलं पाऊल टाकल्यानंतर या जीवाचं जर का पहिलं कर्तव्य जर का काय असेल तर जीवाचं पहिलं कर्तव्य की प्रत्येकाने आपला काळ सार्थक केला पाहिजे. पण शोकांतिका एवढ्या गोष्टीची, जो काळ सार्थक करण्याकरता भगवान परमात्म्याने आपल्याला मृत्यू लोकांमध्ये पाठवले. माणसं आपला काळ सार्थक होण्याकरता कोणी प्रयत्न करत नाही, आपला काळ घालवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ज्यांनी काळ घालवला त्यांचं जीवन निरर्थक गेलं. पण ज्यांनी मृत्यू लोकांमध्ये पाऊल टाकल्यानंतर आपला खऱ्या अर्थाने काळ सार्थक व्हावा याच्याकरता ज्यांनी प्रयत्न केला ती माणसं परमार्थामध्ये सफल झाली. थोडसे दोन चार प्रकार मी करून जाईल. काहींना मृत्यू लोकांमध्ये आल्यानंतर नंतर पश्चाताप झाला, येथे आल्यानंतर काळ सार्थक करता येतोय, पण वेळ निघून गेलेली, त्यांना काळ सार्थकतेचं ज्ञान प्राप्त झालं, पण काळ सार्थक करण्याचं साधन मात्र त्यांच्याकडे शिल्लक नाही. पहिला वर्ग आहे. दुसऱ्या वर्गाचा विचार केला तर ज्यांना काळ सार्थकतेचं साधन प्राप्त झालं पण काळ सार्थक करण्याचं ज्ञान मात्र त्यांना प्राप्त झालेलं नाही. तिसरा वर्ग आहे, त्यांना काळ सार्थकतेचं साधनही मिळलं नाही आणि काळ सार्थक करण्याचं ज्ञानही त्यांना प्राप्त झालं नाही. पण समाजातला एक वर्ग आहे की त्यांना काळ सार्थक करण्याचं साधनही मिळालं आणि काळ सार्थक प्राप्त करून घेण्याचं ज्ञान सुद्धा त्यांना मिळालं. तो वर्ग म्हणजे खऱ्या अर्थाने माझ्या साधू संतांचा वर्ग आहे. एक वर्ग आहे की त्यांना साधन नाही मिळालं पण काळ सार्थक करण्याचं ज्ञान मात्र त्यांना काय झाले तर प्राप्त झालेले प्राप्त झाले. म्हणून तर त्यांनी म्हणावा, स्वर्गीची अमरा इच्छिता ती देवा, स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीची अमरा इच्छिता ती देवा, स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा.
जीवना जीवना जीवन. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, स्वर्गातली देवादिकांचा वर्ग आहे, यांना साधन प्राप्त झालं नाही पण ज्ञान मात्र प्राप्त झालं. मग त्या साध खऱ्या अर्थाने देवादिकांनी म्हणावा आम्हाला मृत्यू लोकांमध्ये येते कशा करता, काय सार्थक ते करता. पण तुकोबाराय म्हणतात की आता उशीर झालेला आहे, आता उपयोग काय माहिती का, जी ती गोष्ट ज्या त्या वेळेतच करावी, वेळ निघून गेला ते करण्यात अर्थ. हे पाठीमागच आमच्या गावातली यात्रा झाली आणि मुंबईत एक व्यक्तिमत्व आमच्या यात्रेला आलं, पालखी उचलली गुलाल उधळला. आमच्या गावातले एक पळतच गेलं, जी मुंबईत आलं होतं ना पालखी उचलली पळतच गेलं, कुणाचाच विचार केला नाही, गेलं गचून धरलं आणि दोन मुस्काडात ठेवून दिल्या. ज्यांनी मुस्काडात खाल्ला का ना ते पुण्यात होतं, काहीच बोललं नाही. सकाळी उठलं, आंघोळ केली, डायरेक्ट दौंडला गेलं पोलीस स्टेशनला, त्याच्या नावाने केस केली. ज्याच्या नावाने केस केली पोलिसांनी त्याला पकडला आणि पोलीस स्टेशनला उभा केला. पोलिसांनी विचारलं, का रे याच्या मुस्काडात मारली? मारली की म्हणला. पोलीस म्हणले का मारली? काय नाही म्हणलं, अशीच मारली. का असंच कुणी मारित असतं का म्हणले, काहीतरी कारण असतं ना. काय नाही म्हणला साहेब, कारण आहे म्हणून तो मारली. का मारली? काय नाही म्हणला साहेब, ही मुंबईत आहे ना, दोन वर्षापूर्वी मला डुक्कर म्हणलं होतं. पोलीस म्हणले दोन वर्षापूर्वी डुक्कर म्हणलं आणि आता मुस्कळात का मारली? काय नाही म्हणला साहेब, ज्यावेळी डुक्कर म्हणलं होतं ना त्यावेळी डुक्कर पाहिलंच नव्हतं आणि काल डुक्कर पाहिलं, हा आल्याला कळाला, पाहिल्यावर त्याला दोन मुस्कळात ठेवून दिलं. अरे जी ती गोष्ट ज्या ती वेळेत करावी, वेळ निघून गेलो ती गोष्ट करण्यात अर्थ. स्वर्गातल्या देवांचं तेच झालेली साधन होतं तोपर्यंत कळलं नाही, पण आता साधन हातातून निघून गेली, फक्त कळालंय. आता पश्चातापाची भाषा आहे की आम्हाला मृत्यू लोकांमध्ये जायचं. एकाला साधन नाही मिळालं, फक्त ज्ञान प्राप्त झालं, एक वर्ग आहे. दुसऱ्या वर्गाचा विचार केला तर आपला वर्ग आहे, आपल्याला साधन मिळालंय पण ज्ञान खऱ्या अर्थाने काळ सार्थकतेचं ज्ञान मात्र मिळालं. आणि मला वाटते की साधन मिळाले आणि ज्ञान जर का मिळालं असतं तर आपल्याला ज्याच्याकरता जे दिले आपण त्याच्याकरता उपयोग केला असता ना, पण ज्याच्याकरता जे दिले आपण त्याच्याकरता त्याचा उपयोग करत नाही ना. अहो त्याच्याकरता उपयोग केला पाहिजे ना. म्हणून तो महाराज म्हणतात की देवी दिला भजन गोमटा आ आ देवी दिला भजन गोमटा.
देवाने देह दिलेला आहे भगवंताच्या भजना करता, पण भगवंताच्या भजना करता देहाचा उपयोग करत नाही. याचा अर्थ साधन मिळले पण ज्ञान मात्र आपल्याला प्राप्त झालं नाही. दुसरा वर्ग आहे. तिसऱ्या वर्गाकडे मला तुम्हाला घेऊन जायचे, ज्यांना साधनही मिळलं नाही आणि ज्यांना ज्ञान सुद्धा मिळलं नाही, पशु पक्ष्यांचा वर्ग आहे. पण शेवटचा वर्ग समाजातला अत्यंत श्रेष्ठ आहे, त्यांना साधनही मिळलं आणि ज्ञान सुद्धा प्राप्त झालं, तो संतांचा वर्ग आहे. मग संत जीवन अत्यंत महत्वाचे बरं का. एक थोडस शब्द ऐका बरं का. संत जीवन आपल्याकरता किती महत्वाचे ऐका बरं का. का महत्वाचे ऐका. संत का महत्वाचे? कारण संत संत जगाला देतात ग्रंथ. ग्रंथ ग्रंथ दाखवतो तुम्हा आम्हाला पंथ. ज्याला पंथ सापडला तो पंथ प्राप्त करून देतो भगवंत. ज्याला प्राप्त झाला भगवंत त्याच्या जन्म मरणाचा झाला अंत, आणि ज्याच्या जन्म मरणाचा झाला अंत त्याला नाही संसारातील दुःखाची खंत. म्हणून संसारातील दुःखाचा जर का नाश करायचा आहे तर संत जीवन आपल्याकरता अत्यंत श्रेष्ठ जीवन आहे. विठाला विठाला. मग संत जीवन आपल्याकरता श्रेष्ठ आहे का? कारण संत आपल्याला जीवनामध्ये जीवन जगण्याचं काय करतात तर मार्गदर्शन करतात. म्हणून संत तुम्हा आम्हाला काळ सार्थक करायचंय ना, ते ज्ञान तुम्हा आम्हाला संत देऊ शकतात. मग महाराजांना विचारलं, महाराज काळ सार्थकतेचं ज्ञान फक्त संत देऊ शकतात, मग आम्हाला काळ सार्थक करायचं आहे, त्या काळ सार्थकतेकरता आम्ही काय करावा? महाराज म्हणतात की ते साधनाला कमतरता नाही. नाना साधनाच्या केल्या खटपटा. मग सर्वात सोपं साधन सांगितलं बरं का, ज्याला काळ सार्थक करायचं आहे त्याने काय करा? महाराज म्हणले काहीच करू नका. ज्याला काळ सार्थक कराय त्याने आयुष्यात एकदा आल्यानंतर फक्त माझ्या भगवान परमात्म्याची पायवारी करा. विठाला विठाला. मला माहिती बरं का, आता भरपूर लोक इथे बसल्यात, पण सगळ्यांना मात्र वेध लागल्यात. आहा, कशाचे वेध लागल्यात? हा, वारीचे वेध लागल्यात. लोकांना वाटते कवा आता एकोणतीस तीस तारीख येते आणि पंढरीच्या दिशेने आमचं पहिलं पाऊल, पहिलं पाऊल कधी पंढरीच्या दिशेने?
बरेच बरीच लोक म्हणतात बरं का, वारी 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 बरीच लोक म्हणतात बरं का, बरीच लोक म्हणतात की महाराज जिला वारी वारी म्हणावी, पण वारी नेमकं कशाला म्हणावं? एक थोडंसे गोड वाक्य घेऊन जा बरं का. वारी नेमकं म्हणावं तरी कशाला? ऐका ऐका. दुःखमय जीवाने आनंद स्वरूप असणाऱ्या परमात्म्याच्या दिशेने आपलं पाऊल टाकल्यानंतर कायेने, वाचेने, मनाने, जीवभावाने पाऊल टाकून जो भगवंताच्या दिशेने प्रवास करतो आणि प्रवास करून भगवंताशी आपलं जीवन संलग्न करतो, महाराज म्हणतात की त्याला खऱ्या अर्थाने वारी म्हणावी. म्हणून आमचे ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात ना, ज्ञानोबाराय म्हणतात की काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, सर्वस्वी उदार, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, सर्वस्वी उदार, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, सर्वस्वी उदार, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, काय वाचा मने जीवे, सर्वस्वी उदार, काय वाचा मने जीवे. भगवंताची वारी करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात की प्रत्येकाने वारी करायची, पण वारी कशी करायची? कायेने, वाचेने, मनाने आणि जीवभावाने वारी करायची. आणि अशा वारीच्या दिशेने त्यांनी पंढरीच्या दिशेने पाऊल टाकलं आणि एकदा का सावळा श्री कुमार श्री विठ्ठल पाहिला की त्याची वारी परिपूर्णतेला जाते. वारकऱ्याची वारी कधी चुकत? वारी कधी चुकत? एक वारकऱ्याबद्दल बोलू का? आयुष्यभर ज्याची वारी चुकत नाही त्याला काय म्हणावा? वारकरी म्हणावा. पण चुकून जर का एखाद्या वारकऱ्याची वारी चुकली तो तो वारकरी वारला असं समजावा. वारला तर त्याची वारी चुकते, अन्यथा ज्याची वारी मरेपर्यंत चुकत नाही त्याला काय म्हणावा? वारकरी म्हणावा. म्हणून वारकऱ्याची वारी कधी चुकत आणि वारकऱ्याने कधी वारी चुकून द्यायची नाही. तुकोबाराय म्हणतात की आम्ही पण वारी केली, भगवंताची वारी केली, पण वारी करत असताना तुकोबाराय म्हणतात की कशी केली? होय होय वारकरी आ, होय होय वारकरी, वारकरी वारकरी वा वा, जगद्गुरु तुकोबारायांचं गोड प्रमाणे बरं का, वारी केली पाहिजे, पण वारी कोण होऊन करायचं तर वारकरी, वारकरी होऊन वारी करायची. आपण फक्त वारकरी होतो पण खरी वारी करत हे थोडं तुमचं जाऊन द्या हो, जरा आमचंच सांगतो जराशी. वा, आमच्यातले नव्याण्णव टक्के आमच्यातले नव्याण्णव टक्के पाय वारी करतील म्हणून सांगता येत, पाय वारी करते म्हणून सांगता येत. बरीचशी आमचीच मंडळी गाडीत बसून वारी करतात. गाडीत बसून कधी वारी वारी नसते बरं का, गाडीत बसून कधी वारी नसते. वारी ही भगवंताची पाय वारीच केली पाहिजे आणि ती वारी करत असताना निस्वार्थी, हा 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 शब्द फार महत्वाचा आहे बरं का आता, कारण बरेचसे आमचे मंडळी आता वारीमध्ये येतो वारीमध्ये येतो पण किती देणार? अरे मानधनाची अपेक्षा घेऊन जर का वारी करत असताना आयुष्यभर जरी वाऱ्या केला तुझ्या वारीला काही उपयोग. वारी करत असताना निस्वार्थ वारी केली पाहिजे आणि ही वारी ज्यांनी ज्यांनी केली महाराज म्हणतात की त्यांचा काळ सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वारी ही निस्वार्थ असावी. वारीमध्ये कशा प्रकारच्या मानधनाची अपेक्षा करू नये, वारी केलीच पाहिजे बरं का. आणखी एक शोकांतिका काय बरं का, वारीच्या कालावधीमध्ये वारीच्या कालावधीमध्ये कधी कधी इतर भागामध्ये आम्हाला वर्षश्राद्धाची कीर्तन केलेली पाहायला मिळतात बरं का. थोडस वाक्य लक्षपूर्वक ऐका बरं का. वारीच्या कीर्तनामध्ये वर्षश्राद्धाची कीर्तन करतात लोक, त्यांचं कर्तव्य म्हणून करतात, आम्हाला त्याचं नाही वाईट वाटत. पण वारीच्या कालावधीमध्ये वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला कीर्तनकार भेटतो ही फार मोठी शोकांतिका आहे. हा, ज्या अर्थी वारीमध्ये येतो कीर्तन करतो याचा अर्थ हे पंढरीच्या वारी करत पंढरीची वारी करत नाही. महाराज म्हणतात की पंढरीची वारी प्रत्येकाने केली पाहिजे. महाराजांना विचारलं, महाराज पंढरीची वारी करायची पण का करायची, पंढरीमध्ये आहे तरी कोण? महाराज म्हणतात भीमा तेरी एक वसविले नगर, भीमा तेरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपुरा. तेथील मोकासी चार भुजा त्यासी, तेथील मोकासी चार भुजा त्यासी, पाहिला सोळा हजार रे, पाहिला सोळा हजार रे. नाचत जाऊ त्याच्या गावार खेळिया, सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावार खेळिया, सुख देईल विसावा रे. सुख देईल विसावा रे. वा. महाराज म्हणतात की पंढरपूरमध्ये पंढरीची वारी करत करत चालायचं. का चालायचं? कारण पंढरपूरमध्ये कोण आहे, पंढरपूर कसं आहे? महाराज म्हणतात भीमा तेरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकासी चार भुजा त्यासी, बाईला सोळा हजार रे, बाईला सोळा हजार रे. नाचत जाऊ त्याच्या गावारी खेळिया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावारी खेळिया, सुख देईल विसावारी. वा वा, खेळिया प्रकरणातले बरं का वारी करायची. पण महाराज म्हणतात की वारी करत असताना नाचत गात उड्या मारत खऱ्या अर्थाने वारी करायची. महाराजांना विचारलं, महाराज पंढरीची वारी करायची, पंढरपूरमध्ये कोण आहे? आम्हाला हे सुद्धा कळालं. वारकरी होऊन वारी करायची हे सुद्धा कळालं. पण महाराज आम्ही पंढरीचीच वारी का करायची, काशीची वारी का करायची नाही, द्वारकेची वारी का करायची नाही, केदारनाथची वारी का करायची नाही, रामेश्वरची वारी का करायची नाही, पंढरीची वारी का करायची? महाराज म्हणतात की त्याचं कारण आहे एक पंढरीचं श्रेष्ठत्व आहे. काय पंढरीचं? ऐका पंढरीची महिमा, त्यामुळे ती तुके प्रबना, गुणाने पाषाणा तेही देवा जाणावी.
तुम्हाला जर का विचारलं पंढरीची वारी का करायची, बरीच लोक ऐकतात वारी करायची, महाराज असं पंढरीचं श्रेष्ठत्व काय आहे? घेऊन जा पंढरीचं श्रेष्ठत्व. ऐका पंढरीचे महिमान, पंढरीचा महिमा ऐका, काय महिमा आहे? रावळी तितुके प्रमाण. पंढरपूरमध्ये असणारा माझा श्री विठ्ठल भगवान परमात्मा कमरेवरती हात देऊन विटेवरती उभा आहे, समपावलाने उभा आहे. केवळ पंढरपुरातला देव तेवढाच देव नाही, तर महाराज म्हणतात की रावळी तितुके प्रमाण तेथील तृण आणि पाषाण तेही देव. म्हणून ऐका बर का, पंढरपुरामध्ये पाऊल टाकलं ना कोणत्याही दगडाला लात मारू नका. पंढरपूर मधून चालत असताना एखादी गवताची जर का काडी दिसली, अहंकाराने त्या काडीला लात मारू नका. का मारू नका? महाराज म्हणतात की केवळ पंढरपूरचा देव तेवढाच देव नाही, तर पंढरपूर आणि पंढरपूरच्या पंचकृषीतील दगड आणि महाराज म्हणतात की गवताची काडी ही सुद्धा कोणी तर देव आहे. हे पंढरीचं श्रेष्ठत्व आहे. विठाला विठाला. वारी केली पाहिजे, प्रत्येकाने वारी करायची. महाराजांना विचारलं, महाराज पंढरीचा महिमा श्रेष्ठच आहे, असं पंढरी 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 करताय, असं पंढरी अशी पंढरी जिला म्हटलंय त्या पंढरीचं महत्व आणखी काय? महाराज म्हणतात की आधी रचिली पंढरी, हो आधी रचिली पंढरी, पंढरी पंढरी आधी रचिली पंढरी, पंढरी आधी रचिली पंढरी. मग वैकुंठ मग वैकुंठ मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी आधी रचली पंढरी, पंढरी आधी रचली पंढरी, पंढरी पंढरी. वा वा, पंढरपूरचं श्रेष्ठत्व काय एक घेऊन जा बरं का. पंढरीची वारी का करावी? महाराज म्हणतात की पंढरपूर क्षेत्राचा जर का विचार केला तर महाराज म्हणतात की पंढरपूरचं श्रेष्ठत्व काय? देवाने आपल्या वैकुंठ तयार करण्याच्या अगोदर, वैकुंठाची निर्मिती करण्याच्या अगोदर माझ्या भगवान परमात्म्याने अगोदर पंढरपूरची निर्मिती केली आणि मग वैकुंठाची निर्मिती केली. म्हणून वैकुंठापेक्षा माझी पंढरीचं श्रेष्ठत्व आहे, म्हणून पंढरपूरची प्रत्येकाने वारी केली पाहिजे. आणि पंढरीचं आणखी एक श्रेष्ठत्व असं म्हटले बरं का, अवघेची तीर्थे घडती एक वेळा, अवघीची तीर्थे घडती कवेळा. बरेच लोक म्हणतात की महाराज तीर्थयात्रा करायला आमच्याकडे पैसे नाहीत. रामेश्वर लांब राहिलं, काशी लांब राहिली, द्वारका लांब राहिली, केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतीनाथ लय लांब लय. महाराज आम्हाला सगळ्या तीर्थाची एकदाच वारी करायची आणि तीर्थाचं पुण्य आम्हाला प्राप्त करून घ्यायचंय. महाराज म्हणतात की अख्खं भारतभर भ्रमण करून लाख दोन लाख रुपये घालवण्यापेक्षा सगळ्या तीर्थाचं जर का एका ठिकाणी जर का दर्शन करायचं असेल तर महाराज म्हणतात की वैकुंठ पंढरी. आहा हा, एकटी पंढरी जर का पाहिली, एकटी पंढरी जर का पाहिली तर महाराज म्हणतात की पंढरपूरच्या दर्शनामध्ये सगळ्या तीर्थांचं आहा हा काय तर आपल्याला लाभ आहे. आणि महाराज म्हणतात की एवढं पंढरीचं श्रेष्ठत्व नाही. महाराज म्हणतात त्या पंढरी क्षेत्रामध्ये अशा प्रकारची एक हे आहे बरं का तीर्थ, आणखी एक आहे. काय तीर्थ आहे? जिला चंद्रभागा म्हटली जाते. आहा, जिला चंद्रभागा म्हटली जाते. इतर तीर्थात स्नान करावं लागतं, पाय धुवावं लागतात, पण महाराज म्हणतात की नुसती माझी पंढरी पाहिली, पंढरी नुसती पाहिली तर महाराज म्हणतात पंढरीचं महात्म्य. म्हणून महाराज म्हणतात की अशी पंढरीची यात्रा, पंढरीची वारी प्रत्येकाने काय केली पाहिजे, केली पाहिजे. ज्यांनी वारी केली महाराज म्हणतात की त्याला काही सुद्धा करण्याची गरज पडत नाही. पण या पंढरीचा आणखी एक महिमा आहे बरं का. गावामध्ये किती माणसं एकमेकाचे कट्टर विरोधक असणार, एकामेकाचं तोंड बघत नाही तर. आहा, चार पिढ्यापासून त्यांचं वैर आहे. गावात जर का त्यांनी एखादा प्रस्ताव मांडला तर आयुष्यभर ज्यांनी विरोध करावा. गावामध्ये जर का एखादं कार्यकार काढलं तर एकमेकांनी असं मार्क म्हशीकडे पाहावा. पण एवढ्या कट्टर विरोधकाने आमचे तुकोबाराय म्हणतात पंढरीची वारी केली आणि पंढरपूरमध्ये जर का त्यांनी पाऊल टाकलं आणि पंढरपूरमध्ये गेले आणि वारी करून वारी करून पंढरपूरच्या भगवान श्री विठ्ठलाचं दर्शन केलं तर महाराज म्हणतात की किती कट्टर विरोधक असून द्या, एकमेकाची तोंड बघत नाही तर. पण आमच्या पंढरपूरचे एक महात्मे महाराज म्हणतात की काय महात्मे? महाराज म्हणतात की पंढरी लोका नाही अभिमाना, पंढरी लोका नाही अभिमाना. एका शब्दाची फार ख्याती येते बरं का. इथे येथे शब्द चुकला की सगळं चुकलं. पंढरीच्या पंढरीचे, आहा, येथे शब्द चुकला की बरं का. पंढरीच्या म्हणलं की पंढरपुरातली लोक आली आणि पंढरीसी म्हटलं की पंढरपूरची वारी करून गेलेले. पंढरीचे नाही म्हणायचं, पंढरीचे लय उद्धट. हा, तिथलच्या म्हशी सुद्धा मार्के आपल्याकडे बघतात, त्या म्हशी सुद्धा आपल्याला जुमानीत नाही. म्हणून पंढरीच्या नाही, पंढरीसी. पंढरीमध्ये पाऊल टाकलं आणि किती मोठे जरी कट्टर विरोधक जरी असले आणि पंढरपूरची वारी केली आणि पंढरपूरमध्ये रावळाच्या पुढे आलं आणि एकमेकाला पाहिलं की वारीचा काय महिमा आहे, अंतकरणातील द्वेषभाव निघून जातोय आणि एकमेकाच्या पाया पडतात. हा पंढरीचा महिमा आहे, म्हणून वारी प्रत्येकाने करावी. विठाला की त्याने जन्म मरणाची वारी चुकविली आणि ज्याला जन्म मरणाची वारी चुकवायची त्याने पंढरीची वारी करावी. ज्याने आयुष्यभर पंढरीची वारी नाही केली तर त्याची जन्म मरणाची वारी चुकणं शक्य नाही. म्हणून ज्याला जन्म मरणाची वारी चुकवायची त्यालाच म्हणावा काळ सार्थक करून गेलं. म्हणजे ज्याला काळ सार्थक करायचंय त्याच्याकरता महाराज म्हणतात की पंढरपूरची प्रत्येकाने काय करा, वारी करा.